पुणे येथील शिवसमर्थ प्रतिष्ठानतर्फे राज्यस्तरीय शैक्षणिक सेवा गौरव पुरस्काराने श्री देविदास पंडागळे सर यांना गौरवण्यात आले. शिवसमर्थ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिष्ठानच्या प्रमुख पदाधिकारी यांच्या कमिटीने हा पुरस्कार श्री पंडागळे सर यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल जाहीर केला होता. दिनांक 1/6/2025 रविवार रोजी निळू फुले सभागृह, साने गुरुजी स्मारक, सिंहगड रोड, पुणे येथे ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्राचार्य गुलाबसिंह कदम, माजी शिक्षणाधिकारी अनिल गुंजाळ, शिवसमर्थ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी खांडेकर, शिक्षकेतर महामंडळाचे कार्याध्यक्ष वासेकर सर, शिक्षकेतर महामंडळाचे अध्यक्ष अनिल माने यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी मोठ्या प्रमाणात श्रमिक राज कामगार संघटना, बृहमुंबई शिक्षकेतर संघटना आणि स्वतंत्र समता शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी पंकज सरोदे, पुणे जिल्हा.